विद्यार्थी मित्रांनो, एमपीएससीच्या परीक्षेबाबत एक मोठी अपडेट आली आहे. नगरपालिका निवडणुकांमुळे परीक्षांबाबतचा संभ्रम संपला असून नव्या तारखा जाहीर झाल्या आहेत. यामुळे विद्यार्थ्यांना परीक्षेची तयारी करायला आणखी वेळ मिळाला आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची गट ब सेवा संयुक्त पूर्व परीक्षा एकवीस डिसेंबर ऐवजी आता चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होईल, तर गट क परीक्षा अकरा जानेवारीला, कारण एकवीस डिसेंबरला नगरपालिका निवडणुकीची मतमोजणी होणार आहे. मनुष्यबळ कमतरतेमुळे परीक्षा आणि मतमोजणी दोन्ही गोष्टी एकत्र करणं शक्य नसल्याने परीक्षांच्या तारखा बदलण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. P S I, S T I, S S O साठी यंदा सहाशे चौऱ्याहत्तर पदांसाठी जाहिरात देण्यात आली होती, ज्यात तीन सहाय्यक कक्ष अधिकारी, एकशे एकोणऐंशी राज्य कर निरीक्षक आणि तीनशे ब्याण्णव पोलीस उपनिरीक्षक पदांचा समावेश आहे. महाराष्ट्र आयोगाने परीक्षेची तारीख जाहीर केल्यामुळे विद्यार्थ्यांचा संभ्रम दूर झाला आहे. या पार्श्वभूमीवर आयोगाने सुधारित वेळापत्रकाची नोंद घेण्याचे परीक्षार्थींना आवाहन केले आहे. मित्रांनो, परीक्षेच्या तारखा बदलल्या म्हणून हताश होऊ नका. ही संधी आहे, वाया घालवू नका. नव्या तारखांकडे लक्ष ठेवा आणि जोरदार तयारी करा.